लाईनमॅन कोण आहे लाईनमॅन आपले हे आहे का भुट्टे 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 हे लाईनमॅन साहेब इथं एक मिनिट बोला आवाज कमी कर... आवाज कमी कर करा लोकांचा हॅलो अल... हॅलो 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 साहेब राजू कांबळे बोलतो तालुका अध्यक्ष वंचित भोजनाळ कळमुरी नमस्कार साहेब कोण कोणी केले ते कारभार ते साहेब आता ते ते इथल्याच लोक आहे इथल्याच गावातले मसूरचे आणि ते जटावडेच्या यांनी घेतली होती कॉन्ट्रॅक्ट आणि ते दोन साधून काम चालू आहे ते मला पण ते बॉक्स बसवायच काम चालू आहे एवढंच म्हणले होते त्यांनी मला माहित नाही ते काम चालू आहे म्हणून त्यांचं अकोला टाकायची तुमच्या लाईन एमएससीबी विभागाने त्याला परवानगी दिलेली आहे का हो त्यांना ते होती तर दिली आणि ते नाही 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 अकोला अकोला टाकून लाईट घ्यायची परवानगी दिलेली आहे का अकोला टाकून नाही ना साहेब मग कोणत्या अधिकाऱ्याने त्यांना अकोला टाकला त्यांनी साहेब ते आता जोडून कशी दिली कोणालाच माहित नाही हे कोणालाच माहित नाही तुम्ही तात्काळ मी त्यांना तक्रार करायला होतो लाईनमेंट साहेब हो विनाकारण ऐका ना ऐका ना विना गोदाम साहेबाला बोलतो मी विनाकारण तुम्ही अडचणी तू नका ते संबंधित जे कोणी तुमच्या वाटल्यास इथं गावातल्या कंज्युमरला विचारा वाटल्यास मी ऐका ना जे गावात जे त्या कॉन्ट्रॅक्टदारांनी जे गैरव्यवहार केलेला आहे सध्याच्या कंडिशनला अनधिकृत जे काम केलं तात्काळ त्याच्यावरती कारवाई करा हो हो मी लेखी पत्र तुम्हाला पाठवलं होतं आमच्या शाखाध्यक्षाच्या लेटर पॅड वरती ठीक आहे चालते साहेब चालते काय हरकत नाही साहेब याला हॅलो साहेब हॅलो हॅलो ऐका ते संबंधित काम लाईनमॅन एम एमईसीबी विभागाचं आहे जर लाईन मेन एमईसीबी विभागाची परवानगी जर त्या कड नसल म्हणजे नाही म्हणून सांगितलं त्यांनी तर तात्काळ त्याचं ते लायसन्स रद्द करा म्हणा त्याच्याकडचं काम काढून घ्या हो एक आणि आपल्या शाखेच्या हिच्यावरती हाताना आता एक निवेदन टाईप करून पाठवतो मी तुम्हाला ते तात्काळ द्या तात्काळ द्या गोदाम साहेबाला सांगतो मी लाईट टाकायला द्या त्याची आहे ते कॉन्ट्रॅक्टदार ते हरामखोरपणा करायला ते हरामखोरपणाच केला जातो लाईनमेन ला जा गावातून लाईन आल्याशिवाय लाईनमेनला जाऊ दू नका ते काय इथे कारवाई करा म्हणा पोहोचतो घंटा गावामध्ये आताच्या आता कर लाईनमेनला जाऊ नको गावातून नाही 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 जोपर्यंत गावाची लाईट येत नाही विहाराची लाईट येत नाही तोपर्यंत लाईनमॅन साहेब गावातून जाऊ देत बोलतो आता लगेच हो